नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण करूया सगळ्यांच्या आवडीचं फोडणीचं वरण. आणि ह्या वरणासाठी आपण इथे तुरडाळ घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी तुरडाळ घेतलेली आहे आणि चांगली पिवळी दम्मक आहे. आमच्याकडे मंडळी केव्हा पण तुरडाळीचं वरण सगळ्यांना आवडतं. हे फोडणीचं वरण खूप रुचकर आणि चविष्ट लागतं. गरम गरम वाफाळता भात, तुरडाळीचं वरण आणि तूप म्हणजे स्वर्गसुख. तर असं हे वरण कसं बनवायचं ते आज आपण बघूया. साहित्य मी रेसिपी करतानाच सांगणार आहे. तर तुरडाळीचं वरण करताना तुरडाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर ती 15 मिनिटं धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवली तर चांगली गोष्ट आहे. तर आज आपण ही कुकरला उकडून घेणार आहोत आणि कुकरमध्ये उकडत असताना ती भिजली पाहिजे असं काही नाहीये. चांगल्या शिट्ट्या 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या की डाळ चांगली शिजून निघते. तर डाळ आता कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. डाळ चोळून चोळून धुवायची आहे, म्हणजे तिला काही पावडर किंवा धूळ असेल तर ती निघून जाईल. आणि हे पाणी बदलायचं आहे. तर 2 पाण्यामध्ये ही डाळ धुवून घ्यायची आहे. मंडळी, डाळ धुवून घेतलेली आहे. आता कुकरला झाकण लावून ह्याला चांगल्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. कुकरला 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि कुकरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त डाळ शिजलेली आहे. 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. डाळ घोटायची देखील गरज नाहीये, तुम्ही बघू शकताय. जर तुमची डाळ फुटली नसेल तर तिला थोडीशी घोटून घ्यायची आणि डाळ घोटल्याने डाळ फुटून जाते, पण ही डाळ मस्त शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर इथे आपण 1 वाटी डाळीसाठी 2 वाटी पाणी घातलं होतं, म्हणजे एकच 2 प्रमाण ठेवलं. डाळ आता शिजलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर पातेलं ठेवूया. गॅस ऑन केल्यानंतर त्यामध्ये तेल घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. आता तेल तापल्यानंतर मी 1 चमचा, हा छोटा चमचा आहे, राई घालत आहे. राई व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. जेव्हापर्यंत राई तडतडत नाही तेव्हापर्यंत इतर जिन्नस घालू नये. राई तडतडायला लागलेली आहे. आता आपण त्यामध्ये जिरं घालूया. इथे मी जिरं 1.5 चमचा घालणार आहे. जिरं सुद्धा लगेच फुललेलं आहे. इथे मी अर्धा चमचा होईल इतकी मेथी, म्हणजे 8-9 मेथी दाणे सुद्धा घालत आहे. गॅस आता मंद आचेवर केलेला आहे. आता त्यामध्ये आपण 7-8 पाकळ्या लसणाच्या टेचून घालूया.
सोबतच मिरची देखील घालूया. इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसणाचा कलर तांबूस होईल इतकं परतायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल गरम असल्या कारणाने लसणाचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता सुद्धा परतून घ्यायचा आहे. खूप छान. गॅस मात्र मंद आचेवर ठेवायचा आहे, फोडणी बिलकुल करपून द्यायची नाहीये. आता त्यामध्ये आपण हळद घालूया. इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे. आणि अर्धा चमचा हिंग घालत आहे. तुम्हाला हिंगाचा वास आवडत नसेल तर तो तुम्ही कमी घातलात तरी सुद्धा चालेल, पण हिंगाच्या वासाने तुरडाळीचं वरण खूप छान लागतं. आता हे सुद्धा हळदीचा जो कच्चेपणा आहे तो निघेसपर्यंत परतायचा आहे. मस्त खूप छान फोडणीचा मंग असा सुवास आलेला आहे. तर इथे एक टोमॅटो आपण घेतला आहे आणि तो बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा या फोडणीमध्ये आपण परतून घेऊया. आता गॅस थोडासा मीडियम आचेवर करूया, कारण टोमॅटो घातल्याने फोडणीचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं आहे, पण फोडणी तळाला लागून द्यायची नाही, ही काळजी पूर्णतः घ्यायची आहे. तर आता टोमॅटो मस्त मऊ होत चाललेला आहे. टोमॅटो मऊ व्हायला लागला की आपण त्यामध्ये एका मिनिटभर या टोमॅटोला शिजवून घ्यायचं आहे. तर आता टोमॅटो सुद्धा शिजलेला आहे. आता आपण गोठून ठेवलेली डाळ त्यामध्ये घालूया. डाळ लगेच फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मस्त खूप छान असा खमंग सुवास आलेला आहे. फोडणी मस्त झालेली आहे. एका मिनिटभर ही डाळ फोडणीमध्ये थोडीशी परतायची आहे. डाळ परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करताना नेहमी गरम पाणी ॲड करायचं, म्हणजे जे वरणाचं टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील आणि वरणाला उकळी लवकर येईल. या वरणामध्ये कधीही थंड पाणी घालू नये. थंड पाणी घातलं तर या वरणाचं टेम्परेचर डाऊन होतं आणि जेव्हा तुम्ही वरण उकळायला ठेवता तेव्हा ते तळाला लागण्याची शक्यता असतं आणि जर तळाला लागलं तर मग ते करपतं आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही सांगितलंच नाही. तर डाळ फोडणीमध्ये घातल्यानंतर त्याच्यात जे पाणी घालायचं आहे ते कंपल्सरी गरम पाणी घालायचं आहे आणि त्याच्यात लवकर वरणाला उकळी येते. तर आता पाणीसुद्धा घालून झालंय, टॅमॅटो घातलाय तरीसुद्धा आपण इथे चवीसाठी 2 टाप कोकम घालणार आहोत. कोकमासोबत इथे आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे. तूर डाळ ही गोड नसते आणि आंबट गोड चव या वरणाला खूप छान येते. आंबटपणासाठी इथे आपण टॅमॅटो वापरलाच आहे, थोडंसं कोकम देखील घातलंय. तर इथे आपण थोडंसं गूळ देखील घालूया. इथे मी गूळ पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये जर तुमच्याकडे खोवलेला नारळ असेल, ओला नारळ कोवलेला असेल तर तो सुद्धा घालावा, खूप छान. ओला नारळ घालून झालाय. आता चवीपुरतं मीठ घालूया. तर इथे मी 1 चमचा होईल इतकं मीठ घालत आहे. सैंधव मिठाचा वापर केलाय. वरून चिरलेली कोथिंबीर, तुम्ही बघू शकताय किती छान कलर आलेला आहे. सर्व जिन्नस घालून झालेले आहेत. गॅस मी मंद आचेवर ठेवलेला आहे आणि वरणाला खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता मंडळी, जर तुम्हाला वरणामध्ये तूप आवडत असेल आणि तुमच्या घरातल्या सर्वांना वरणासोबत तूप आवडत असेल तर या वरणात डिरेक्टली तूप 1 चमचा घातला तरी सुद्धा चालेल. आवडत नसेल तर मी इथे 1 चमचा गावठी तूप घातलेला आहे, म्हणजेच घी घातलेलं आहे. आता ते सुद्धा मी मिक्स करून घेत आहे, कारण आमच्या घरात सगळ्यांना वरणासोबत तूप आवडतं, पण काहींना तुपाचा स्मेल आवडत नाही. तर त्यांनी ज्यांना हवं असेल तेव्हा भातावर वरण वाढल्यानंतर तुम्ही तूप वाढू शकता. तर मस्तपैकी असं आपलं वरण तयार झालेलं आहे. वरणावर झाकण देऊन 1 ते 2 मिनिटं उकळी काढूया. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता मंद गॅसवर मस्त अशी उकळी आलेली आहे आणि अशा प्रकारे आपलं हे तुरडाळीचं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. मस्त तुम्ही जाडसरपणा बघू शकताय. तुम्हाला जर अजून पातळ वरण हवं असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करून त्यासोबत मीठ देखील ॲड करावं लागेल. काहींना तुरडाळीचं वरण हे पातळ आवडतं तर काहींना जाडसर आवडतं. आमच्याकडे जाडसर आवडतं त्यामुळे मी जाडसर केलेलं आहे. तुमच्याकडे पातळ आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर तुरडाळ खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. तुरडाळ ही कशी पोषक आहे ते मी आज तुम्हाला सांगते.
तुरडाळीमध्ये खूप सारे फायबर्स असल्या कारणाने ज्यांना वजन कमी करायचं आहे त्याने तुरडाळीचं वरण खावं. तुरडाळीचं वरण खाल्ल्याने खूप फायबर्स पोटामध्ये जातात आणि भरपूर वेळ पोट भरल्यासारखं राहतं. त्यामुळे आपल्या पोटामध्ये इतर काही जे पदार्थ आहेत ते बराच वेळ जात नाहीत, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. तसेच तुरडाळीमध्ये खूप सारे पोषण तत्व आहेत. त्यामध्ये फॉलिक ॲसिड, लोह, प्रथिन, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम तसेच पचनासाठी महत्त्वाचे झिंक, कॉपर, सेलेनियम हे सुद्धा घटक तुरडाळीमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. तर पोटॅशियमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्याने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी तुरीची डाळ ही खूप महत्त्वाची ठरते. ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर त्यांनी तुरीचं वरण त्यांच्या आहारात समाविष्ट करावं. ज्यांना पचन होत नसेल त्यांनी सुद्धा तुरडाळीचं वरण आपल्या आहारात समाविष्ट करावे. तुरीच्या डाळीमध्ये पोटॅशियम असतं आणि रक्तातील साखर कमी करण्यासाठी हा घटक खूप महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे ज्यांना मधुमेह असेल त्यांनी तुरडाळीचं वरण नक्कीच खावं. तुरडाळीमध्ये फॉलिक ॲसिड, लोह हे असतं, तर गरोदर महिलांसाठी देखील तुरडाळीचं वरण हे खूप फायदेशीर आहे. गर्भाचा विकास होण्यासाठी हा घटक अतिशय महत्त्वाचा असतो, म्हणून तुरडाळीचं वरण गरोदर महिलांनी देखील खावं. तुरडाळीचं वरण सगळ्यांनी खाणं चांगलं आहे, पण ते दुपारच्या वेळेस खावं, रात्री खाऊ नये, कारण काही अशी अमायनो ॲसिड्स आहेत त्यांची कमतरता या तुरडाळीमध्ये आहे, जी पचनासाठी खूप महत्त्वाची असतात. आणि चांगलं पचन होण्यासाठी तूर डाळ नेहमी दुपारी खावी, रात्री खाऊ नये. तुम्हाला असं वाटेल की मी तूर डाळीचं एक वाटी वरण खाईन, तर ते वरण पचायला थोडंसं जड जातं, कारण ह्यामध्ये मी म्हणाले की अमायनो ॲसिड्स खूप कमी आहेत. तर तुरडाळीचं वरण नेहमी भातासोबत खावं किंवा भात नसेल तर पोळी कुस्करून किंवा भाकरी कुस्करून वरण खावं, म्हणजे ते पचायला अजून हलकं होऊन जातं. आणि काहींचं युरिक ॲसिड वाढलं असेल तर त्या लोकांनी मात्र तुरीचं वरण हे टाळावं. तर अशा प्रकारे फायदेशीर असं हे तुरीचं वरण लहान मुलांपासून वयोवृद्धांसाठी खूप चांगलं आहे आणि सगळ्यांनाच हे खूप आवडतं.